आपली शाळा सर्वोत्तम आहे, आपल्या शाळेने आपल्याला घडवलंय याची जाणीव करून ठेवून आम्ही सर्वजण इथं आहोत. कारण की शाळा होती म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचलो. जे काय आहे, ज्या कोणत्या पदावरती आहोत किंवा जिथे काम करतोय ते फक्त शाळेने करतोय, शाळेमुळे करतोय. त्यामुळे हे छोटंसं एक शैक्षणिक साहित्य वाटपाचा छोटासा कार्यक्रम त्यातून पार पाडतोय आपण. आपण प्रत्येक विद्यार्थ्याला फुलस्केपच्या 6 वह्या, प्रत्येकाला एक पॅड, एक कंपास बॉक्स, एक चित्रकलेची वही आणि पूर्ण शाळेच्या विद्यार्थ्यांना एक आमच्यातर्फे छोटासा एक गिफ्ट. सर्व विद्यार्थ्यांना तुम्ही इथं बसणार आहात एक तास म्हणून सर्वांना एक पेन आणि थोडासा खाऊ देण्याचा प्रयत्न करतोय. तो तुम्ही स्वीकारावा मनाने, आनंदाने, हीच अपेक्षा आहे. सर्वांनी खाऊ. तर इयत्ता पाचवीपासून नावाची सुरुवात करतो आपण. नाव घेतलं जाईल त्याने घ्या आणि आपलं छोटंसं शैक्षणिक साहित्य जे आहे ते स्वीकारून आम्हाला म्हणजे आमच्या कार्याला थोडासा हातभार लावा ही अपेक्षा. प्रथम आहे साठे आरोही सोमनाथ. मॅडम या. ये बाळा वरती.